नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुदाम वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सततच्या पावसामुळे जे गुलाबाचे पानं आणि फुलं जे आहे ते खराब झालेले आहे. तर बघू शकता या ठिकाणी पाऊस कंटिन्यू चालू असल्यामुळे या पावसामुळे या गुलाबाच्या रोपांची जी पानं आहेत सर्व गळालेली आहे आणि ज्या कळ्या पण आहेत त्या कळ्या पण बघू शकता या ठिकाणी सर्व खराब झालेले आहेत. या कळ्या ज्या आहेत ते खराब झालेले आहेत, त्याचबरोबर फुलेसुद्धा या ठिकाणी खराब झालेले आहेत. तर बघू शकता. तर मित्रांनो, यावर काय उपाय करावा ते आपण आज बघूया. सर्वप्रथम आपल्याला या रोपांची प्रुनिंग म्हणजे छाटणी करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने सर्व ब्रांचेस कट करून घ्यायचे आहे. कट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी कट मारलेला आहे त्या ठिकाणी साफ पावडर लावून घ्यायची आहे, कारण पावसामुळे याच्यामध्ये पाणी जर गेलं तर हे खराब होऊ शकतं. त्यासाठी याला आपण या ठिकाणी बुरशी येऊ नये म्हणून साफ पावडर लावलेली आहे. आता आपल्याला याच्यामधले जे सर्व वाळलेली पानं गळाली आहेत ती सर्व आपल्याला या ठिकाणी काढून टाकायची आहे. आणि ही जी माती आहे या मातीमध्ये आपल्याला अठरा सेहेचाळीस डी ए पी अठरा सेहेचाळीस हे खत आपल्याला या मातीमध्ये टाकायचं आहे, ज्यामुळे त्याला नवीन फुटे फुटण्यास मदत होईल. तर बघू शकता हे आहे अठरा सेहेचाळीस डी ए पी अठरा सेहेचाळीस. आता माझ्या हातामध्ये साधारणतः दोन ते तीन ग्रॅम एवढं हे खत आहे. हे खत आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण मातीमध्ये टाकून द्यायचं आहे. तर बघू शकता साधारणतः दोन ते तीन ग्रॅमपर्यंतच आपल्याला या ठिकाणी खत वापरायचं आहे, जास्त प्रमाणात वापरायचं नाही. जास्त प्रमाणात जर तुम्ही हे खत वापरलं तर याचे दुष्परिणाम या झाडावर होऊ शकते, हे झाड हळूहळू जळू शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी खत टाकायचं आहे आणि खत टाकल्यानंतर आपल्याला हे खत मातीमध्ये मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता आपल्याला हे मातीमध्ये मिक्स करून टाकायचं आहे. आणि ही माती आपल्याला नॉर्मली एक ते दीड इंचापर्यंत मोकळी करून घ्यायची आहे, ज्यामुळे जे ओले झालेले आहे माती सततच्या पावसामुळे ती हवा लागून कोरडी होईल आणि जास्त प्रमाण जे या मातीमध्ये पाण्याचं झालेलं आहे ते कमी होण्यास मदत होईल. तर मित्रांनो, याला आपल्याला साधारणतः चार ते पाच दिवसानंतर वॉटरिंग करायचं आहे, पाणी द्यायचं आहे. आणि जर कंटिन्यू पाऊस चालू असेल तर याला आपल्याला पाणी टाकायची गरज नाही. या उलट जर जास्त पाणी याच्यामध्ये होत असेल तर आपल्याला ते काढून टाकायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी मी सर्व झाडांची रोपांची जी आहे तर कटिंग करून सर्व रोपांना मी या ठिकाणी खत टाकलेलं आहे.
तर बघू शकता, अशा पद्धतीने खत छाटणी करून खत टाकल्यानंतर आपल्याला ही रोपं ऊन पडेल अशा ठिकाणी ठेवायचे आहे. आणि जर ऊन नसेल, सतत पाऊस चालू असेल तर याला पाऊस लागणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ही रोपं ठेवायची आहे. आणि जर ऊन पडलं तर उन्हामध्ये ठेवायचे आहे. जोपर्यंत हे पावसाळ्याचं वातावरण जात नाही, कंटिन्यू पावसाचं जे वातावरण आहे ते जात नाही, तोपर्यंत आपल्याला याची एक्स्ट्रा केअर करावं लागणार आहे. पाऊस आला की थोडं शेडमध्ये ठेवायचं आणि पाऊस गेला की ऊन पडलं की उन्हामध्ये ठेवायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही जर रोपाची काळजी घेतली तर हे तुमचं रोप आठ ते पंधरा दिवसामध्ये पुन्हा हिरवं होईल आणि पुन्हा बहरू लागेल. या ठिकाणी बघू शकता, या रोपाला या ठिकाणी नवीन स्प्राउटिंग येत आहे. बघू शकता, साधारणतः दोन ते तीन दिवस झालेले आहे छाटणी करून आणि याला आता नवीन स्प्राउटिंग यायला चालू झालेले आहे काही रोपांना. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.